वर्धा जिल्ह्यातील डिगडोह परिसरात गुरुवारी सकाळच्या सुमारास आलेल्या अचानक पुरामुळे एक विद्यार्थी आणि दोन कामगार नदीच्या मध्यभागी अडकून पडले. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. मात्र परिस्थितीची गंभीरता ओळखून देवळी विधानसभा क्षेत्राचे आमदार राजेश बकाने स्वतः घटनास्थळी दाखल झाले आणि प्रशासनाशी समन्वय साधून तात्काळ बचाव कार्य बचाव कार्याला गती दिली. प्राप्त माहितीनुसार डिगडोह नदीवरून विद्यार्थी आणि कामगार ये जा करत असताना अचानक पाण्याची पातळी वाढली. काही क्षणातच पुराच्या पाण्यात ते अडकून गेले. मदतीसाठी आरडाओरड सुरू झाली. ही माहिती मिळताच आमदार राजेश बकाने यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी तात्काळ आपत्ती व्यवस्थापन पथक, पोलीस आणि स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधून बचाव कार्य सुरू करण्याचे निर्देश दिले. घटनास्थळी तहसीलदार समर्थ क्षीरसागर, ठाणेदार अमोल मंडळकर उपस्थित होते. बचाव पथकाने दोरखंडाच्या सहाय्याने सुरक्षित पद्धतीने तीनही अडकलेल्या व्यक्तींना बाहेर काढले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. वाचवलेले विद्यार्थी आणि कामगार हे अत्यंत घाबरलेले होते, परंतु सुरक्षित असल्याचं डॉक्टरांनी सांगितले. यावेळी बोलताना आमदार बकाने म्हणाले, प्रत्येक नागरिकाचे प्राण माझ्यासाठी महत्त्वाचे आहे. अशा आपत्कालीन प्रसंगी प्रशासनासोबत समन्वय साधून वेळेत मदत पोहोचवणे ही माझी जबाबदारी आहे. येणाऱ्या काळात असे प्रकार टाळण्यासाठी अधिक सतर्कता बाळगण्यात येईल. स्थानिक नागरिकांनी आमदार बकाने यांच्या तत्परतेचे आणि संवेदनशीलतेचे विशेष कौतुक केले आहे. घटनास्थळी उपस्थित पोलीस, अग्निशमन दल व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सदस्यांनीही महत्त्वाची भूमिका बजावली. ही घटना अतिवृष्टीमुळे संभाव्य धोके अधोरेखित करते, त्यामुळे प्रशासन आणि नागरिकांनीही अधिक सतर्क राहण्याची गरज आहे. Bureau reporter Sachin Vaidya, Navswarajya news, मुख्य संपादक.
बरं झालं सायकल सोडून दिली. सायकलच्या मागे लागला आता बंद झाला. आता तुला काही नाही.
काही पाणी वगैरे पिते का रे?
राहणार कुठे आहे?
श्यामदाचा पुतण्या आहे.
प्रोजन हा.
आपला श्यामदादा आहे ना, त्याचा पुतण्या.
अच्छा, श्याम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.